या बिलाचं स्वागत आहे परंतु पंचवीस टक्क्याची आठ ज्यावेळी केली होती त्यावेळी त्याला प्रतिसाद आला नाही पाच टक्के आपण यामध्ये करतो याला कालावधी किती त्या ठिकाणी असणार आहे हा महत्वाचा विषय कालावधी किती असणार आहे कारण की पूर्वी आपण एकोणीसशे पासष्ट ते दोन हजार सतरा पर्यंतचा कालावधीचा रेग्युलरायझेशनचा निर्णय आपण घेतला होता पंचवीस टक्क्यांनी आता पाच टक्के करत असताना कुठपर्यंतचा कालावधी तो स्पेसिफिक यामध्ये नाही आहे तो तो एक विषय आणि मधल्या काळामध्ये आपण बागायतासाठी वीस गुंट्याची दहा गुंटे आट केली जिरायत्यासाठी ऐंशी गुंट्याची मला वाटते वीस गुंटे आट केली परंतु माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की ग्रामीण भागामध्ये आता एखादा घर घर बांधायचं असेल तर पाचशे स्क्वेअर फूट तीनशे स्क्वेअर फूट जमीन आता घेतात आता या दहा गुंठ्यामुळे घेता येत नाही विहीर काढायची असली तरी आता शेतकऱ्याला त्या ठिकाणी अडचण पाच गुंठे विहीर काढायचे असली तरी शेतकऱ्याला अडचण होते तर मला वाटते स्पेसिफिक यातनं काही सूट शेतातलं घर बांधण्यासाठी किंवा विहिरीसाठी गोटा बांधायचा असेल आणि कुणाला एक गुंठा जागा घ्यायची असेल तरी तू जागा घेऊ शकत नाही कारण की दहा गुंठ्याची आपली आठ यामध्ये तर माझी स्पेसिफिक मागणी आहे की रेग्युलरायझेशनची मुदत किती कुठंपर्यंत असणार आहे आणि या दहा गुंट्याच्या मध्ये काही आपल्याला घटक असे टाकता येतील का पाच दहा घटक की ज्यांच्यासाठी ही आट लागू असताना व्यवहारासाठी प्लॉटिंगसाठी आपण हे करताय ते मान्य आम्हाला प्लॉटिंगसाठी करताना दहा गुंठे असलं पाहिजे त्याच्याबद्दल तू परंतु स्वतःसाठीच आपण करत असताना मात्र ही आट फार ग्रामीण भागामध्ये आता अडचणीची त्या ठिकाणी ठरू लागलेली आहे तर माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की हे करावं आणि पाच टक्के करत असताना रेग्यु कुठंपर्यंत हे म्हणजे किती वर्षाकरता या ठिकाणी असणार आहे आणि त्याचा स्पेशल ड्राईव्ह पंचवीस टक्के सुद्धा असताना अनेकांनी भरले पैसे आता पंचवीस टक्के भरले आणि काही लोकांनी अर्ज केले परंतु त्या ठिकाणी पैसे भरलेले नाहीत ते अर्ज ग्राह्य धरून या पाच टक्क्यात ग्राहित आपण धरणार का सुरुवातीला जो उल्लेख बंडे पाटील साहेबांनी उल्लेख केला दोन सतराच्या पूर्वीची काय स्थिती राहणार आहे आपण आता निर्णय असं केलेला आहे की एकोणीसशे पासून सतरा चोवीस पर्यंत त्या सगळ्या प्लॉट धारकांना पाच टक्के सवलत आपण देणार आहोत त्यामुळे तो एक मोठा निर्णय त्यामध्ये आपण करतोय संपूर्ण नियमानुकूल होतोय नियमित होत आपली जी मला वाटतं आपली जी शंका होती की सतरापूर्वी काय करणार आहोत ते आता पासष्ट पासून चोवीस पर्यंत आपण पाच टक्के करण्यासंदर्भात निर्णय करतो आपण त्यामुळे मला वाटतं मोठ्या प्रमाणात या सगळ्या नागरिकांच्या सामान्य नागरिकांच्याकरता एक फार मोठी त्यांना जी अडचण होती ती दूर होईल अशी अपेक्षा आहे कारण म्हणजे तुझी वीर फुजायला पाच गुंठे जायला लागेल किंवा आवश्यक तो रस्ता त्या वस्तीपर्यंत जायला लागेल तर त्या ठिकाणी वस्ती बांधण्याकरता काही दोन तीन गुंठे जमीन त्याला लागेल हे त्या नियमा नियमा ला। नियमाच्या अधीन नियमाला या नियमामध्ये नियम असल्यामुळे त्याला अडचणीत होत्या आता आपण सभापती मोदय आपण आठ आठ दोन हजार लाच त्याच्यामध्ये नियम थोडा बदल करून अधिसूचना काढलेली आहे आणि आता अशा परवानगी आपण देण्याचा निर्णय केलेला आहे